लाडक्या बहिणींचं काय होणार? सर्वांची पुनर्छाननी होणार का? अदिती तटकरेंनी सर्वच सांगितलं. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर मग बघू नवीन काय विशेष. M L A Aditi Tatkare on Ladki Bahin Yojana. विधानसभा निवडणुकीच्या काही महिन्याआधी महायुती सरकारने राज्यात ladki bahin yojana आणली. या अंतर्गत महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होऊ लागले. पुन्हा सरकार आल्यास ही रक्कम एकवीसशे रुपये करणार असल्याचे आश्वासन देण्यात आले. दरम्यान महायुतीचे सरकार राज्यात पुन्हा सत्तेवर आले. आता योजनेची वाढीव रक्कम कधी मिळणार, तसेच योजनेचे गैरफायदा घेतलेल्यांवर कारवाई होणार का, असे अनेक प्रश्न विचारले जाते. यावर आमदार अदिती तटकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. साधारण दोन कोटी चाळीस लाखापेक्षा जास्त महिलांपर्यंत ladki bahin योजनेचा लाभ पोहोचतोय. अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेले पिवळे आणि केसरी कार्डधारक असलेले लाभार्थी आहेत. एक लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या महिलांपर्यंत लाभ पोहोचला. चारचाकी वाहने असलेल्यांना तसेच एका घरात दोनपेक्षा जास्त महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही, असं स्पष्ट करण्यात आलं होतं. लाभ योग्य महिलांपर्यंत पोहोचावा यासाठी आता महिलांची स्क्रुटिनी होणार का, असा प्रश्न अदिती तटकरेंना विचारण्यात आला. यावर बोलताना स्क्रुटिनी करायची की नाही हा निर्णय त्यावेळी शासन घेईल. अडीच अडीच कोटी महिलांची स्क्रुटिनी होणे शक्य नाही. आज त्या महिला पाच महिन्यांपासून लाभ घेत आहेत. पुढे मागे कोणाची तक्रार आली तर त्यावेळी शासन निर्णय घेईल, असे अदिती तटकरे म्हणाल्या. लाडकी बहीण योजनेत गैरप्रकार झाल्याची तक्रार माझ्या कार्यकाळात तरी आली नाही. आचारसंहिता सुरू असताना देखील अशी तक्रार माझ्यापर्यंत पोहोचली नाही. कोणी दोषी असेल तर शासन आणि संबंधित विभाग त्यावर कारवाई करेल, पण मी पदावर असताना कोणतीही तक्रार आली नाही. अद्याप या संदर्भात चर्चा नाही, त्यामुळे चौकशी कारवाईचा संबंध नाही, असे अदिती तटकरे म्हणाल्या. दोन कोटी चौतीस लाख महिलांना आपण डीबीटी केले होते. आम्ही आश्वासन दिल्याप्रमाणे पुढच्या बजेट सेशनमध्ये महिलांना एकवीसशे रुपयाचा लाभ देऊ. मुख्यमंत्र्यांनी देखील या संदर्भात माहिती दिली होती. पंधराशे दिल्यावर आर्थिक व्यवस्था बिघडेल अशी टीका केली जात होती, पण त्यांच्या जाहीरनाम्यात महिलांना तीन हजार देण्याचे आश्वासन दिले होते. आता विरोधक काय बोलतात याला आमच्या लेखी महत्त्व राहिलेले नाही, असे ते म्हणाले. काय म्हणाले होते मुख्यमंत्री?
ladki bahin yojana सुरूच ठेवणार आहोत. एकवीसशे रुपये देणार आहोत. बजेटच्या वेळी त्याचा विचार केला जाईल. आपले आर्थिक स्रोत पाहून पडताळणी होईल. पण आम्ही जी आश्वासनं दिली आहेत ती सगळी पूर्ण करू. त्यासाठी ज्या व्यवस्थांची गरज आहे त्या निर्माण करू. जर निकषांच्या बाहेर कुणी योजनेचा लाभ घेतला असेल तर त्याचा पुनर्विचार केला जाईल. तशा काही तक्रारी आल्या आहेत असे मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. धन्यवाद.